नमस्कार मित्रांनो, आता आम्ही चाललोय सर्वजण पोहायला, चला जाऊया.
पाण्यामध्ये बुडा नको मित्रांनो, म्हणून यांच्यानी बघा काय आणलंय, थर्माकॉल आणलंय. तर मित्रांनो इथे आलोय पोहायला. आमच्या इथे मित्रांनो छोटंसं तळ आहे, हे बघा. ह्यांच्या मित्रांनो इथे पोहून पोहून बघा किती खराब केलं पाणी. या साईडला मित्रांनो पाणी चांगलं आहे. आता बाबा चढतो झाडावर, तर आता बघा कशी उडी मारतोय झाडावरून, तर बघा याची उडी.
वा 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 वा.
ए खालती जाते ते बघ, खालती जाते ते. ए इथे दाखव. ए असे आतमध्ये. अरे दाखव ना. अरे दाखव. खालते पाय लागले मी सांगते.
पोहून झालं,
निघालो घरी.
काय करतात रे?
हे बघा मित्रांनो किती सारे करवंद आहे.
जेवण झालं, आता उद्या डायरेक्ट दुसरा जा.